नमस्कार मित्रांनो, VIDRBHACHA KHADAD AMUमध्ये तुमचं स्वागत आहे. चला तर आज आपण बनवूया डाळ कटुले. तर मी इथे कटुले अशा प्रकारे चिरून घेतलेले आहे आणि 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून सुद्धा घेतलेले आहे. एक टोमॅटो चिरलेला आहे, एक कांदा चिरलेला आहे, एक चमच आलं लसूण पेस्ट सुद्धा घेतलेली आहे आणि 4 तास मी हे तुरीची डाळ भिजू घातलेली आहे. आणि आता हे मी 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे. तर चला आता आपण कटुल्याची भाजी बनवूया. भाजी बनवण्यासाठी मी इथे गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 बुटलं तेल टाकून घेत आहे. तेल चांगल्या प्रकारे तापलेलं आहे व मी आता यामध्ये 1 चम्मच जिरं टाकून घेतलेलं आहे. बारीक चिरलेला कांदा सुद्धा टाकून घेत आहे. कटुले ही रानभाजी आहे. कटुले स्पेशली पावसाळ्यामध्येच मिळतात आणि खायला खूप फायदेशीर सुद्धा आहे आणि आरोग्यासाठी खूप चांगले आहे. आता मी यामध्ये 1 चम्मच आलं लसूण पेस्ट टाकून घेत आहे. त्यामध्ये अर्धा चम्मच हळद, 2 चम्मच तिखट, 1 चम्मच धनेपूड, 1 चम्मच गरम मसाला आणि चवीनुसार मीठ. आणि आता हे चांगल्या प्रकारे मिक्स सुद्धा करून घेत आहे. त्यामध्ये बारीक चिरलेला टोमॅटो सुद्धा टाकून घेतलेला आहे आणि चांगल्या प्रकारे मिक्स करून घेत आहे. आणि हे मी 1 मिनिट चांगल्या प्रकारे असंच फिरवत राहणार आहे.
स्वच्छ पाण्याने डाळ धुवून घेतलेली आहे. आता मी ही डाळ कढईमध्ये टाकून घेतलेली आहे. डाळ मसाल्यामध्ये चांगल्या प्रकारे मिक्स झालेली आहे. आता मी यामध्ये थोडंसं पाणी टाकून घेत आहे आणि 10 मिनिट लो फ्लेमवर शिजू देणार आहे, ज्यामुळे आपली डाळ सुद्धा थोडी शिजून येईल. तर 10 मिनिट झालेले आहे आपल्या भाजीला आणि यामधलं थोडं पाणी सुद्धा आटलेलं आहे. तुम्ही बघू शकता आपली डाळ ही चांगल्या प्रकारे मसाल्यामध्ये शिजलेली आहे आणि मी आता यामध्ये कटुले टाकून घेत आहे आणि हे कटुले सुद्धा मी चांगल्या प्रकारे मिक्स करून घेत आहे. आणि आता हे कटुले मी 5 मिनिट डाळमध्ये शिजू देणार आहे. तर इथे 5 मिनिट झालेले आहे आपल्या भाजीला. तर तुम्ही बघू शकता इथे आपल्या भाजीमधलं सगळंच पाणी आटलेलं आहे आणि आपले कटुले सुद्धा चांगल्या प्रकारे शिजलेले आहे. तुम्ही बघू शकता चांगल्या प्रकारे आपले कटुले शिजलेले आहे. आणि आता यामध्ये मी कोथिंबीर टाकून घेत आहे आणि हे चांगल्या प्रकारे मिक्स करून घेत आहे. अशा प्रकारे आपली डाळ कटुलेची भाजी तयार झालेली आहे. चला तर या मग कटुलेची भाजी आणि पोळी खायला. VIDRBHACHA KHADAD AMU या चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.